घातला जातोय, दुसरीकडे एक आमदार जो आहे तो गोळीबार करतोय. अशा महत्वाच्या घटना घडतायत. गृह मंत्रालय अस्तित्वात आहे का नाही अशी परिस्थिती आहे.
आत्ता सोयाबीनचे भाव पडले, कांद्याचे प्रश्न अंगावर आहे, कापसाले फक्त सहा हजार पाच हजार रुपये भाव आहे. म्हणजे अं, रोज आम्हाला फोन येतो शेतकऱ्याचे, बच्चूभाऊ कापूस विकाव का नाही विकाव, अं, साधा जेवढा खर्च निघाला त्याचे अर्धे पैसे पण निघाले नाही. कांदा उत्पादक शेतकरी तुम्ही पाहताय काय हाल, म्हणजे कशा पद्धती कांदा निर्यात बंदी केली म्हणून बांगलानं संत्रा घेणं बंद केलं, दुहेरी तलवार आमच्या अंगावर शेतकऱ्यावर चालली. संत्रा उत्पादक शेतकरी मेला, कांदा उत्पादक शेतकरी मेला. सरकारचं या सगळ्या लक्षाकडे पाहिजे तेवढं लक्ष नाही, त्याचा मी निषेधही करतो. कारण शेतकरी जगला तरच देश जगू शकतं. तो कुठल्याही जातीचा धर्माचा असू दे, शेतकरी या देशाचा कणा आहे आणि त्यासाठी जे काही करता येईल, ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं आम्ही करू. जानकर साहेबांसोबत एक मिटिंग आम्ही मधातल्या काळात लावतो आहे. जानकर, आम्ही आणि राजू शेट्टी वगैरे घेऊन एक चांगली ताकद निर्माण होत, पण शेतकऱ्याच्या प्रश्न घेऊन, मजुराचे प्रश्न घेऊन, शेतकरी असेल, मजूर असेल, अं, जे काही अं, निराधार असेल, हा अजेंडा घेऊन आम्ही समोर जाऊ.
भाऊ, प्रकाश आंबेडकरांचं जे अं, महाविकास आघाडी म्हणते की आमच्या सोबत आहे, प्रकाश आंबेडकर म्हणतात की
हा प्रश्न तुम्ही प्रकाशरावजींना विचारायला पाहिजे ना, मी कसं सांगणार त्यांच्या मनात काय आहे आणि अं, त्यांच्या मनातलं माझ्यासारखा माणूस सांगू शकेल एवढा तर मी मोठा नाही आहे. मला वाटतं ते सांगू शकेल. त्यांचे खरं तर अं, प्रकाशजीची एक वेगळी ताकद आहे, त्यांची वेगळी ओळख आहे आणि ते पूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशज आहे. त्याच्यानं त्यांचा जो गरिमा आहे किंवा ते त्यांच्या विचारानं समोर जाईल.
भाऊ, मध्यंतरी
माझ्यासारख्यांनी त्यांनी काय करावं हे सांगणं एवढं मोठा नाही आहे.
भाऊ,
हे आमच्या सोयीचं राजकारण म्हणजे शेतकऱ्याच्या सोयीचं राजकारण करण. आम्हाला असं वाटतं का लोकसभा जितकी भाजपाला महत्त्वाची आहे तेवढी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे आणि लोकसभेच्या माध्यमातून विधानसभेच्या जर वाटाघाटी झाल्या तरच आम्ही भाजपासोबत लोकसभेमध्ये राहू,
कुठल्या जागांच्या बाबतची मागणी
महायुतीमध्ये राहणार की काय, कसं काय?
नाहीतर मग आम्ही जा जळगाव वगैरे एक दोन ठिकाणी, अमरावती असेल या तीन चार ठिकाणी आम्ही लढू.
आपली?
लोकसभेत आपण लढणार नाही
वाटाघाटी झाल्या तर
कुठली जागेवर दावा केला आपण?
आम्ही लोकसभेचा दावा केलाच नाही, आम्ही विधानसभेचा दावा करतोय. लोकसभा आम्हाला लढायचीच नाही आहे, आम्ही विधानसभेची ताकद ठेवून आहोत आणि ते आता निश्चित झालं पाहिजे, म्हणजे लोकसभेला आम्हाला मदत करायला बरं होईल.
कोणत्या कोट्यातनं जागा आपण मागताय विधानसभेच्या याच्यात?
कोठा गिटा नाही, आमचाच कोठा आहे प्रहारचा, आम्हाला कोणत्या कोठ्यात जायची गरज काय?
महायुतीमध्येच राहणार की काय, कसं? कारण तुम्ही फक्त भाजप म्हणताय.
जर तर मध्ये काही जाऊन फायदा नाही, जब आएगा तब सुनाएंगे आपको हम.
भाऊ, पण मध्यंतरीच्या काळामध्ये जानकर असतील किंवा
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.